नमस्कार. Parth Maratha Vadhuvar Suchak केंद्राचे संचालक मी रावसाहेब सोनवणे आपणा सर्वांचे प्रथम मी आभार मानतो, कारण तुमच्या सर्वांच्या सहकार्यातूनच काल आपला जो मेळावा घेण्यात आला होता तो अगदी शांततेत, आनंदात असा व्यवस्थित पार पडला. अशाच प्रकारचे आपण प्रत्येक महिन्याला मोठा मेळावा घेत असतो. अशाच प्रकारची तुमची साथ मला हवी आहे. कुठल्याही प्रकारची फी न घेता आम्ही मेळावा आयोजित करत असतो आणि जास्तीत जास्त मुलामुलींचे लग्न जमावे हा आमचा उद्देश असतो. तर काल जो मेळावा झाला त्या मेळाव्यात डॉक्टर, इंजिनियर, अधिकारी, बरेच मुलामुलींची उपस्थिती होती. आपल्याला मेळावा अकरा ते तीन होता, तर थोडा स पब्लिक येता करता थोडा टाईम झाला. बारा वाजता आपण चालू केला, तर बारा ते तीन वाजेपर्यंत सर्वांचा व्यवस्थित असा परिचय झाला आणि सगळ्यांनी माझ्या आग्रहास्तव व्यवस्थित जेवण पण केलं. काहींना घाई असल्यामुळं ते धावपळ करीत गेले, पण तरी एवढ्या धावपळीच्या परिस्थितीसुद्धा ते प्रत्यक्ष भेट द्यायला आले, मेळाव्याला आले. भले जेवण केलं नसेल पण त्यांनी हजेरी लावली. त्यांच्यासुद्धा मी आभार मानतो की तुम्हाला मी एक कॉल केला किंवा व्हॉट्सअपद्वारे, यूट्यूब चॅनलद्वारे तुम्हाला संपर्क केला, तुम्ही माझ्या कार्यात प्रत्यक्ष येऊन भेट दिली आणि तुमचं जे माझ्याबद्दलचं जे प्रेम आहे ते तुम्ही या भेटीच्या माध्यमातून दाखवलं. खरंच जर माणसाने चांगलं जर काम केलं तर निश्चित त्याला फळ हे मिळतं, हा मला आज अनुभव आला. आपण जे मी मनापासून मन लावून काम करतो आणि मला खात्री आहे की जर आपलं काम चांगलं असतं तर आपल्याला निश्चित यश मिळेल. म्हणून मला सांगावंसं वाटतं की तुम्ही सर्वांनी जी सहकार्य केलं, कारण आज पूर्ण कालचा जो हॉल होता तो पूर्ण भरून गेलेला होता. काहींना बसायला जागा कमी पडली तर पाठीमागं पार्किंगच्या जागेत काहींनी चर्चा केली, उभे राहून का होईना उपस्थिती दिली.
तुमचे मी सर्वांच्या ऋणी आहे, कारण तुम्ही माझ्यावरचं जे असलेलं प्रेम आणि तुमचं जे माझ्याबद्दल असलेलं आस्तिकता बघून मला आनंद झाला की आपण नुसतं यूट्यूब चॅनलद्वारेच आपण संपर्क केला तर आज एवढे मुलं मुली व पालक आले. असेच आपण मेळावे घेऊन जर सहकार्य केले तर त्यांनाही त्यांच्या योग्यतेप्रमाणे असा जोडीदार मिळेल आणि मला जे साध्य करायचं आहे आपल्या कार्यातून जास्तीत जास्त लग्न जमावं ते साध्य होईल. मी नेहमीच वेगवेगळ्या ठिकाणी मोठ्या हॉलमध्ये मेळावा घेण्याचा प्रयत्न करतो. मला पुण्यात म मेळावा घेण्याची इच्छा आहे, नगरला मेळावा घेण्याची इच्छा आहे. फक्त त्या भागातील कोणीतरी सपोर्टिव्ह व्यक्ती जर मला भेटला तर आमच्या परिसरात मेळावा ठेवा, आम्ही कार्यालय देतो. तर मी पुण्यात, नगरला, औरंगाबादला आणि जालन्याला या चारही ठिकाणी मेळावे घेऊन आणि प्रत्येकाला त्याच्या सोयीनुसार, त्याच्या योग्यतेनुसार जोडीदार देण्याचा मी प्रयत्न करत आहे. तर ह्या यूट्यूब चॅनलद्वारे ज्यांचं मंगल कार्यालय असेल, ज्यांनी ज्यांना एक सामाजिक कार्य करण्याची आवड असेल त्यांनी माझ्याशी संपर्क करावा. माझा नंबर आहे चौऱ्याण्णव झिरो तीन एकेचाळीस चाळीस सत्त्याऐंशी. खरोखर एखाद्या मंगल कार्यालयवाल्यांना वाटलं की सोनवणे साहेब आमच्या मंगल कार्यालयामध्ये तुम्ही मेळावा घ्या, तर आम्ही नियोजन करून त्या मंगल कार्यालयात मेळावा घेऊ. कारण छोटे मोठे हॉल मला सध्याच्या स्थितीला कमी पडू लागले आणि जर दिवाळीपासून जर मला मोठा मेळावा घ्यायचा तर मला खूप मोठा असं मंगल कार्यालय पाहिजे. मी काही फार असा मोठा श्रीमंत नाही का एखादं मंगल कार्यालय बुक करून सर्वांना सगळी सुविधा देऊ शकतो, पण इच्छा आहे, तळमळ आहे, प्रेम आहे तुमच्याबद्दल आणि मला खात्री आहे या यूट्यूब चॅनलद्वारे जर कोणी मंगल कार्यालयवाले उत्सुक असेल त्यांनी आम्हाला कल्पना द्यावी. भलेही त्यांच्या लग्नाच्या तारखा असेल, त्या तारखाच्या व्यतिरिक्त जर कार्यालय खाली असेल त्यांचीही नुकसान न करता जर कोणाचं मंगल कार्यालय खाली असेल आणि ते जर आम्हाला देण्यात उत्सुक असेल तर त्यांनी चौऱ्याण्णव झिरो तीन एकेचाळीस चाळीस सत्त्याऐंशी या नंबरवर संपर्क करावा. फक्त आम्हाला शब्द देताना शब्द हा पाळला गेला पाहिजे. मग ज्यावेळेस तुमचा कुठलाही कार्यक्रम असेल आणि आम्हाला जर शब्द देऊन आमची तारीख फिक्स केली त्या तारखेला तुम्हाला कार्यक्रम घेता येणार नाही, कारण आम्ही तुमचे त्या कार्यालयाची माझे माहिती पालकांपर्यंत एक महिनाभर तरी कमीत कमी जाहिरात करत असतो. सर्वांना येता येईल अशा पद्धतीनं मी ॲड करतो आणि त्या माध्यमातून मुलं मुली पालक सर्व त्या कार्यालयात येण्यास उत्सुक असतात आणि त्यावेळेस तुम्हाला कुठलीही कार्यालयामध्ये तारीख घेता येणार नाही.
असे जे कोणी असेल, नगर जिल्ह्यातील असेल किंवा छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील असेल किंवा जालना असेल, पुणा असेल, मंगल कार्यालयवाल्यांनी माझ्याशी संपर्क करावा. त्या कार्यालयात आम्ही मोठा असा भव्यदिव्य मेळावा घेऊ आणि त्या हा मेळावा घेताना आम्ही कुठल्याही प्रकारची फी घेणार नाही, कारण हे जे सामाजिक कार्य आहे आणि आपल्या हातून चांगलं कार्य घडावं हीच आमची इच्छा आहे. पण घडताना करताना आपल्याही खिशाला झळ लागली नाही पाहिजे, कारण आपण काही एवढं मोठं श्रीमंत नाही आणि सामाजिक कार्य पण झालं पाहिजे. असा दोन्हीचा साध्य करून जर कोणी उत्सुक असेल सामाजिक कार्य करण्यास, त्यांनी आम्हाला कार्यालय फिक्स करून द्यावं आणि आम्ही त्या ठिकाणी अगदी मोफत मेळावा घेऊ. खरं जर म्हटलं तर काळाची गरज झालेली आहे, कारण या माध्यमातून बरेच मुलं मुली एकत्र येतात, त्यांना त्यांच्या योग्यतेप्रमाणे स्थळ भेटतं. आता कालच इंजिनियर, डॉक्टर असे बरेच मुलं मुली आले होते. आता त्यांच्या एकूणाराशी संपर्क चालू झालेला आहे. बऱ्याच मुलामुलींची पसंती आहे एकूणाराशी, आता ते चर्चा करतील. खरं तर माझी इच्छा होती का काल कोणी जर उत्सुक असेल तर काल मी मोफत लग्न लावण्यास तयार होतो, पण आता एकाच भेटीत लगेच लग्नाला कोणी असं एकदम तयार होत नाही. जरी कधी असेल तर मी मोफत लग्न तर लावण्यास कधीही तयार आहे. तर असं छोटं मोठं कार्य मला जेवढं झेपेल आणि जेवढं माझ्या बजेटमध्ये बसेल तेवढं मी सहकार्य करण्याचा प्रयत्न करतो. तुमचं सर्वांचं सहकार्य असू द्या, प्रेम असू द्या आणि आमच्या कार्याला एकदा तरी भेट द्या. आमचे office Shangrila complex, Samarthnagar, Kartik hotel शेजारी, छत्रपती संभाजीनगरला आहे. आणि आमच्या ऑफिसची वेळ सकाळी दहा ते संध्याकाळी सात वाजेपर्यंत असते. आता जे कोणी मुलं मुली असेल त्यांनी एकदा आमच्या ऑफिसला भेट द्यावी, प्रत्यक्ष आमचे ऑफिस बघावं, आमचं काम बघावं आणि जर तुम्हाला योग्य वाटलं तर तरच आमच्याकडं रजिस्ट्रेशन करा. आमची रजिस्ट्रेशन फी नॉमिनल आम्ही पाच हजार रुपये घेतो एक वर्षाकरता आणि तीन हजार रुपये फी घेतो सहा महिन्याकरता. ही फी का घेतो? का माझ्याकडं तीन दोन तीन मुलं आहे, त्यांचा खर्च, ऑफिसचा खर्च असा सगळा चालून आपला उदरनिर्वाह चालावा म्हणून ही एक नॉमिनल फी आहे. लग्न जमल्यानंतर आम्ही कुठल्याही प्रकारची फी घेत नाही आणि आमच्या कार्यातून कुणाचीही फसवणूक आतापर्यंत तरी झालेली नाही, यापुढं होऊ नये म्हणून आम्ही सतर्कता बाळगण्याचा प्रयत्न करतो. तरीही पालकांना आम्ही नेहमी सांगत असतो की प्रत्येक मुलाने मुलीने एकूण आराची पूर्णपणे शहानिशा करावी, योग्य वाटलं तरच पुढं जा, कारण खोटं काही मुलं असो की मुली असो बायोडाट्यावर जन्मतारीख खोटी देतात, असं घडू नये. प्रत्यक्ष ज्यांना शंका वाटली त्यांनी त्यांचं आधार कार्ड, पॅन कार्ड असं चेक करावं.
आणि त्यातून तुम्हाला जर योग्य वाटलं तरच हे कुणालाच्या घरी जाणं येणं करा. सगळे शहानिशा करा आणि अशाच प्रकारे तुमचं आमचं प्रेम असू द्या. खरंच काल गणपतीचा उत्सव प्रत्येकाच्या घरी ज्याची त्याच्यामागं प्रत्येकामागं उद्योग असतो, पण सगळं वे एवढं सोडूनसुद्धा तुम्ही माझ्या प्रेमाखातर आलात आणि कार्यक्रमाची शोभा वाढवली, त्याबद्दल तुमचे सर्वांचे मी मनपूर्वक आभार मानतो. आणि असंच प्रेम असू द्या. आणि आपलं जे चॅनल आहे parth Maratha Vadhu var Suchak kendra, या यूट्यूब चॅनलला जर कोणी नवीन असाल तर सबस्क्राईब करा. का करा? तर तुम्ही जर सबस्क्राईब केलं तर तुम्हाला दररोज माझ्या कार्यक्रमाबद्दल, कार्यालयाबद्दल सगळी माहिती मिळत असते. अशी माहिती मिळून तुम्हाला तुमच्या नातेवाईकातलं, तुमच्या जवळचं कोणी असेल, मित्रमंडळीतलं कोणी असेल, त्यां त्या प त्यांच्यापर्यंत तुम्ही ही माहिती शेअर करू शकता. त्यांनाही सांगा सबस्क्राईब करायला आणि त्यांनाही ही माहिती मिळून त्यांना त्यांच्या योग्यतेप्रमाणे जोडीदार मिळेल. हे आमचं शुद्ध पवित्र असा हेतू आहे. सबस्क्राईबर करून आम्हाला काही म्हणजे बेनिफिट नाही, पण बेनिफिट हे तुम्हाला मिळावं म्हणून मी वारंवार वारंवार सांगतो, सबस्क्राईब करा. आता तुम्हाला जर योग्य वाटलं तर तुम्ही निश्चित करा आणि नाही योग्य वाटलं तर नका करू. व्हिडिओ तरी बघत राहा, निश्चित समाधानकारक स्थळ मिळू शकतं अशी मला खात्री आहे. तर चला आपण दररोज अशाच व्हिडिओद्वारे भेटत राहू. ज्यांना आमच्याबद्दल, आमच्या कामाबद्दल काय वाटतं त्यांनी त्यांचं कमेंट करून सांगावं. जर आमचं खरोखर कार्य चांगलं वाटलं तर त्यांनी कमेंटमध्ये सांगावं चांगलं आहे. ज्यांना आम्ही फसवणूक करणारे लुटारू वाटले तर त्यांनी तेही सांगा का तुम्ही असं करताय, काय काय वाटतं अगदी तुम्ही मनमोकळेपणानं सांगा. कारण मला खात्री आहे की माझं काम मला चांगलं वाटतं, पण तुम्हाला काय वाटतं ते तुम्ही कमेंट करून सांगा. आणि जर असंच प्र पद्धतीनं आपण भेटत राहू, तुमचं आमचं प्रेम असू द्या. कमेंटद्वारे तुमचं माझ्या काही चुका होत असेल, मनुष्य हा चुकीचा पुतळा आहे, काही चुका होत असेल तर मी निश्चित त्यात सुधारणा करण्याचा प्रयत्न करेल. तर चला कमेंट करा, सांगा आणि संपर्कात राहा. एकदा तरी आमच्याकडं ऑफिसला या, आमचा प्रेमाचा चहा घेतल्याशिवाय जाऊ नका.